नमस्कार रसिक हो. KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून आज मी आणि अबोली तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रसिक हो, KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपण अतिलघुकथा म्हणजेच अलक लेखन स्पर्धा आयोजित केली होती. ह्या स्पर्धेमध्ये अतिशय दर्जेदार अशा अतिलघुकथा ह्या आमच्यापर्यंत येऊन पोचल्या. तेव्हा ह्या दर्जेदार कथांचं परीक्षण करण्याची जबाबदारी ही आपण सन्माननीय श्री नागेश शेवाळकर सर यांच्यावरती दिली होती. शेवाळकर सरांनीही अतिशय मेहनतीने सगळ्या अतिलघुकथा ह्या नीटपणे वाचून त्यातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या अतिलघुकथा आणि त्याचप्रमाणे 3 उत्तेजनार्थ अतिलघुकथा ह्या निवडून आम्हाला दिल्या. ह्या सगळ्या विजेत्यांचा आपण योग्य असा सन्मान तर केलाच आहे, हो ना अबोली?
हो. आणि तुला आठवतंय शिल्पा, आणि हे सन्मानचिन्ह आणि ते सन्मानपत्र त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप प्रयत्न घेतले अरविंद काकांनी. अक्षरशः म्हणजे पुण्यात जे होते त्यांना तर त्यांनी घरपोच नेऊन दिलं आणि त्यांना सगळ्यांना याचा खूप आनंद झाला.
खूप मेहनत केली. हो, त्यांनी व्यक्त पण केला आपला आनंद.
हो, हो, हो.
खरंच आहे, खरंच आहे. अबोली, ह्या सगळ्या विजेत्यांपर्यंत त्यांचं सन्मानचिन्ह हे पोचलं, पण ह्या विजेत्यांनी लिहिलेल्या दर्जेदार अशा अलक म्हणजेच अतिलघु कथा या आपल्या रसिकांपर्यंत पोचवायचं आपलं काम बाकी राहिलंय, ते आज पूर्ण करून घेऊया का?
बरोबर, अगदी बरोबर. चला. हा, हो, चल.
चल मग सुरू करूया. तर रसिक हो, आज ह्या विजेत्या ठरलेल्या अतिलघु कथांचं वाचन मी आणि अबोली करणार आहोत. तर ह्या अलक म्हणजेच अतिलघु कथा स्पर्धेतील प्रथम क्रमांकाने विजयी झालेली कथा आहे वीणा ताई म्हणजेच वीणा विजय रणदिवे यांची. सकाळी सूर्य उगवल्यापासून आपल्या दिवसाची सुरुवात झाल्या क्षणापासून आपण जिची आतुरतेने वाट बघत असतो अशी आपल्या सगळ्यांच्या जीवाभावाची, आपल्या सकाळच्या दिनचर्येत जिचा खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा असतो अशी व्यक्ती म्हणजे आपल्या घरात जेवण बनवायला किंवा घरकामासाठी येणाऱ्या ताई. कधी आपण नावाने हाक मारतो त्यांना, तर कधी काकी, मावशी असं म्हणून आपलेपणाही जपला जातो. पण त्यांच्या गरजांचा हा फार क्वचितच विचार केला जातो. तर हे अधोरेखित करणारी अशी ही अलक आहे. ह्या अतिलघु कथेचं नाव आहे नाश्ता. ऐका हा. आजही घरकामावर जायला सुमनला उशीर झाला. घरचं दारचं आटपून निघेपर्यंत तिच्या पोटात चहाशिवाय दुसरं काहीही नव्हतं. सुमन, पटापट हात चालव ग, मला उशीर होतोय. नाश्ता बनवून झाला की डब्याकरता चपाती भाजी पण करायला घे.
हो ताई, गरम गरम नाश्ता वाढून देते तुम्हाला आणि कणिक मळायलाही घेते. असं म्हणत तिने पोटातल्या भुकेच्या अग्नीवर पाण्याचा शिडकावा केला. ही अलक म्हणजे अतिलघु कथा आहे वीणाताई, वीणा विजय रणदिवे यांची.
किती सुंदर.
खूप छान होती ना अबोली?
खूप सुंदर. अतिशय. खरोखर म्हणजे योग्यच आहे, त्यांना प्रथम पारितोषिक मिळाले. सुंदर.
अगदी खरंय, अगदी खरंय.
अ, पुढची घेऊ मी?
हो हो, घे ना.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित अलक लेखन स्पर्धेसाठी दुसऱ्या विजेत्या आहेत आपल्या भक्ती काळे. तर यात एका सरांना स्वप्न की सत्य याचा विचार करत असतात. त्यांच्या विद्यार्थ्याला घेतलेल्या ऋणाची परतफेड न करता आल्यामुळे त्याच्या मनातली जी खळबळ आहे ती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचली आणि ते पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी इतकं सुंदर शब्दात केलाय ना. ऐकूया. शीर्षक आहे ऋण. अरे, कधीतरी फीसाठी माझ्याकडून घेतलेले फक्त 7,000 परत करायला अशा अपरात्री आलास? सर आपल्या विद्यार्थ्याला विचारत होते. सकाळी जाग येताच रात्री झालं ते स्वप्न की सत्य याचा विचार करतच त्यांनी वृत्तपत्र उचललं. बॉर्डरवर तैनात सैनिकाचा अति बर्फवृष्टीत मृत्यू. खिशात ATM मधून 20,000 काढल्याची पावती आणि खिशात रोख 13,000. खाली त्या विद्यार्थ्याचा हसरा फोटो. किती शोकांतिका आहे.
खूप छान. खरंच आहे.
म्हणजे हेलावून टाकणारे.
म्हणजे ते खरंच स्वप्न होतं की ते सत्य होतं, पण मग जर ते स्वप्न होतं तर ती हा म्हणजे ही बातमी हे अधोरेखित करते की कुठेतरी ते घडलंय.
हो. तोपर्यंत त्यांना ते हम्म. म्हणजे काही गोष्टी बघ ना, खरंच अनाकलनीय असतात, नाही कळत.
खूप छान. खरंच खरंच खरंच.
बरोबर आहे.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
पुढचं घेशील तू?
तर हो हो, घेते ना.
हा.
पण अबोली, ह्या कथा आपण जेव्हा वाचतोय ना तेव्हा असं वाटतं की ह्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक ठरवणं खरंच कठीण आहे, कारण सगळ्या कथा ह्या तितक्या समर्थपणे लिहिलेल्या आहेत.
खरंय.
तर ती तृतीय क्रमांक ह्या अलक स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेली मंगलाताई ढगे यांची ही पुढची कथा आहे.
बरोबर.
घरातली स्त्री अनेक आघाड्यांवरती ठामपणे लढत असते, आपल्यापाशी आलेली प्रत्येक जबाबदारी ही समर्थपणे स्वीकारत असते. जणू काही त्या घरातली दुर्गाच म्हणा ना ती. तर ह्या स्त्रीत्वाचा सन्मान करणारी आणि ही कथा वाचून झाल्यावर की नाही नकळतपणे आपल्याला देखील हो खरंच की असं म्हणायला लावणारी ही पुढची अलक म्हणजेच पुढची अतिलघुकथा मंगलाताई ढगे यांची.
हं, हं. ऐक.
या कथेचं शीर्षक आहे खरी दुर्गा.
अरे नितीन, ऐकलंस का? तुझा टिफिन आणि नाश्ता टेबलावर ठेवलाय. बेबीला व्यवस्थित पाळणाघरात पोहोचव हा. हिरवी साडी नेसून नटून सजून ऑफिसमध्ये निघालेल्या नेहाकडे नितीन बघतच राहिला. अरे बघतोस काय असा? मी ऑफिसमधून तसंच देवीला जाणार आहे. येताना भाजी व किराणा आणेन. हा, बसमध्ये light bill, gas bill Google Pay करेन हा. हो आई, तुमची औषधं उषाजवळ ठेवली आहेत. सासूबाई तिच्याकडे पाहून मनातच म्हणाल्या, सर्व आघाड्यांवरती रणरागिणीप्रमाणे लढणारी हीच तर खरी दुर्गा. <laughs> ही कथा मंगलाताई ढगे यांची आहे.
अगदी बरोबर.
<laughs> खरंच आहे की नाही?
आपणही थोड्याफार प्रमाणात हेच करतो ग रोज. दुर्गाच असतो आपण सगळ्या.
हो, सगळ्यासाठी खरंच खरंच.
<laughs> खरंय खरंय.
आणि म्हणूनच म्हटलं ना, त्या स्त्रीत्वाचा सन्मान करणारी ही कथा होती.
खरोखर अगदी बरोबर. अ, तुला सांगायला आवडेल, आता हे तीन तर आपली विजेते आहेत ते पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळालेल्या, पण याचबरोबर तीन उत्तेजनार्थ पारितोषिकं मिळालेली आहेत.
<laughs>
तर त्या त्या पण अतिशय वाचनीय अशा अलक आहेत.
हो हो
तर त्यातली एक मी वाचायला घेते.
हो हो हो, खरंच.
हा. यामध्ये अरुणाताई गर्जे, नांदेड येथील, त्या नेहमी अलक लिहितात, अतिशय सुंदर अलक असतात त्यांचे. तर यात त्यांनी म्हणजे आजच्या मोबाईलच्या जगामध्ये आपली पुस्तकं, लायब्ररीतली पुस्तकं कशी वाट बघत असतात आपली आणि खरोखर म्हणजे जायला आपल्याला वेळ नसतो. तूही बघ ना, आता आपण सुद्धा बऱ्याचदा पुस्तक आणून वाचण्यापेक्षा PDFमध्ये वाचून वाचण्याचा, म्हणजे वेळात वेळ काढून वाचता येईल, जमेल तसं कुठेही वाचता येईल असा विचार करून वाचतो. तर त्याला अनुसरून ही छोटीशी अलक आहे. शीर्षक आहे फडफड. कुलूप काढण्याचा आवाज. कुलूप काढण्याचा आवाज आला तशी सारीच आनंदाने फडफडू लागली. कोणीतरी आपल्याला स्पर्श करेल आणि आपण आपले मन मोकळे करू असं त्यांना वाटलं. वाचनालयात बरीच मंडळी आली आणि मोबाईल बघण्यात गुंग झाली. त्यांचे लक्ष वेधण्यासाठी पुस्तकाची पाने पुन्हा पुन्हा फडफडत राहिली. अरुणाताई गर्जे.
<laughs> या कथेचं शीर्षक पण किती छान आहे ना अबोली.
खरंच. हो हो, फडफड.
म्हणजे फडफड म्हटल्यावरती असं कळत नाही की काय अनुषंगाने कथा लिहिली गेली असेल.
हो, खरे खरे. हो, वास्तव आहे आजकालचं ते.
पण वाचल्यावरती असं वाटतं की हो, खरंच आहे, अगदी खरं आहे.
खरंच. हा.
आणि आजची आजची पिढी तर या डिजिटल you know मीडियाला एवढी सरावलेली आहे की प्रत्यक्ष पुस्तकं घेऊन वाचणं हे फारच,
हम्म. हो ना, आणि काही म्हण, हातात पुस्तक घेऊन वाचण्यात जो आनंद आहे ना, तो कशातच नाही.
हा, तो कशातच नाही.
खरंच.
अतिशय खरं, अतिशय खरं आहे. त्या पुस्तकाचा, आणि ते जर का नवीन कोरं पुस्तक असेल तर त्याचा जो वास येतो ना त्या शाईचा, खूप छान, खूप छान.
अरे बापरे, त्याचा वास, आ हा हा हा. खरंच. नवीन पुस्तकांचा वास खरंच.
<laughs>
अ, म्हणजे आपण शाळेत असताना पण बघ, पुस्तकं आली की मला पण असं वाटायचं आधी वास घ्यायचा त्यांचा, त्याच्यावरनं हात फिरवायचा.
हो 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 हो, खरंच खरंच खरंच.
तो आनंद गेला खरंच.
एक एक म्हणतात ना, एक आपलेपणाची जाणीव असते. एक कुठेतरी ना, एक आपण म्हणतो ना, एक धागा जोडला जातो त्या पुस्तकासोबत आपला, एक नातं जोडलं जातं.
खरंच. खरंय.
खरंच आहे ना, खूप छान लिहिली आहे, खूप सुंदर लिहिली आहे.
खरं. हो.
तर या उत्तेजनार्थ कथांमधलीच एक कथा सौ अनघा अनिल कुलकर्णी, पुण्याहून त्यांनी पाठवली होती. तर ती कथा मी वाचून दाखवते. अबोली, ही कथा आहे ना, ही खूप हृदयस्पर्शी आहे.
हां.
म्हणजे आजच्या काळातल्या वास्तवाचं चित्र रेखाटणारी किंवा वाचताना ना आपल्यालाही नकळतपणे भावूक करून जाणारी अशी ही अतिलघु कथा आहे.
ओके.
म्हणजे म्हातारपणात खचलेले, मुलगा परदेशी वास्तव्यास असल्यामुळे एकटेपणाचं दुःख सहन करत जगणारे वडील कुठल्याशा सरकारी कार्यालयात आपल्या हयात असण्याचा दाखला जमा करून देतात आणि आपल्या मुलाला देखील फोन करतात आपल्या असण्याची जाणीव करून देण्यासाठी.
हम्म.
म्हणजे वाचल्यानंतर ना अशा डोळ्याच्या कडा नकळतपणे ओल्या करून जातात, अशी अशी ही अलक आहे. ऐका, ह्या कथेचं शीर्षक आहे फोन.
हं.
विजय काकांचा मुलगा सून अमेरिकेत कायमचे वास्तव्यास होते. विजय काका मात्र भारतातच एकटे राहत होते. मुलगा सून व्यस्त असल्याने फोनवर वरचेवर बोलणं होत नसे. बँकेत जाऊन आल्यावर विजय काकांनी मुलांना फोन केला. काही नाही रे, नोव्हेंबर महिन्यात बँकमध्ये जावं लागतं ना, जाऊन आल्यावर म्हटलं तुलाही फोन करावा. सौ अनघा अनिल कुलकर्णी. छान आहे ना, म्हणजे
आजकालच्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न.
खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे ना वाचल्यावरती दोन क्षण कळत नाही, इतका मोठा अर्थ आणि इतक्या परिस्थितीचं चित्र हे पाच वाक्यात कसं काय रेखाटलं जातं ना, त्याचं हे अतिशय सुंदर असं उदाहरण आहे अबोली.
हो. हो. कदाचित यालाच अलक म्हणतात. खरंय.
खरंच खरंच अतिशय सुंदर आहे. म्हणजे नुसतं-
म्हणजे बघ ना, वाचताना असं संपूर्ण कथा उगाचच आपल्या डोळ्यासमोर दिसते ना, की मुलगा परदेशात आहे, फोन लावलाय, ते बँकेत जाऊन आले.
खरंच. हो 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 हो.
म्हणजे सगळं दृश्य साकारतात हे लोक. अगदी 7-8 ओळीत.
हो, खरंच खरंच खरंच.
मानायला पाहिजे.
म्हणजे हयात असण्याचा दाखला हा फक्त बँकेत किंवा सरकारी कार्यालयात नाही, तर मुलालाही फोन करून द्यावा लागतो की बाबा मी आहे, माझ्याशी वेळ मिळेल तसा बोलत जा.
खरंच. खरंय.
कसं म्हणजे ना, हे सत्य आहे ग, पण किती असं कुठेतरी असं मनाला लागणारं सत्य आहे.
खरंय, खरंय. हम्म. खरंय.
खरंच आहे.
पुढचं उत्तेजनार्थ आणखी एक अलक आहे पुढचं. ते लिहिलंय स्मिता श्रीकांत रेखडे यांनी.
हम्म.
आजकालच्या आधुनिक आया. म्हणजे बघा, म्हणजे त्यांच्या आपल्या आधुनिक विचारसरणीत झालेला फरक ह्या अलकमधून जाणवतो आणि खरंच आनंद झाला की बदललंय, म्हणजे आजूबाजूची परिस्थिती बदलत चालली आहे. तर शीर्षक आहे कन्यादान.
खरंच.
आईचा लाडका व पत्नीचा जिवलग अचानक अपघातात गेला. मिळालेल्या पैशातून खर्च चालू होता, पण सासूची काटकसर, पैशाचा सतत हिशोब सुनेला थोडासा त्रासदायक होत होता. सुनेचे सासूने आई होऊन कन्यादान केले. शिल्लक रक्कम तिची भविष्याची बेगमी झाली. स्मिता रेखडे.
म्हणजे आधुनिक आधुनिक विचारसरणीची अशी सासूबाई होती असं म्हटलं पाहिजे खरं.
काय म्हणूया? हां, खरंय, खरंय, हो, खरंय, मानायला पाहिजे.
छान आहे. म्हणजे अबोली अबोली ह्याच नाही पण बाकीच्या सगळ्या अलक वाचल्यावर असं वाटतं की फक्त हे एक काय म्हणतात त्याला, फॉर्मॅलिटी म्हणून ह्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक देण्यात आलेत, पण सगळ्याच अतिशय दर्जेदार अशा कथा आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती लिहिल्या गेलेल्या.
कौतुकास्पद. हं. हो, खरंय. हो,
कुठेच म्हणजे पूर्ण ज्या आलेल्या आपल्याकडे अतिलघु कथा, त्या सगळ्या वाचल्यावरती असं वाटतं की वेगवेगळे विषय आहेत.
हो, हो,
प्रत्येकाने आपापल्या शहरातून त्या कथा पाठवल्या आहेत, पण तरी सुद्धा कुठेही विषयांची आपल्याला म्हणतात ना एक असं ओव्हरलॅप नाही झालंय.
खरंय, खरंय.
वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या कथा, वेगवेगळे विचार, काही आधुनिक, काही सत्य परिस्थितीचा आपल्याला विचार करायला लावणाऱ्या.
बरोबर आहे,
खरंच आहे की नाही? खूप सुंदर आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर. म्हणूनच कदाचित शेवाळकर सर म्हणत होते की माझ्यासाठी खरंच खूप अवघड जात होतं की 3च नंबर काढायचे होते. म्हणजे सगळ्याच इतक्या वाचनीय आहेत की म्हणून आज आपण फक्त विजेत्यांची नावं जाहीर करून त्यांचे अलक घेतलेत. पण शिल्पा, आपण आणखी एक प्रोग्राम करूया ज्यात ना खरोखर वाचनीय अशा आणखी काही अलक असतील आणि त्याचा समावेश करूया आपण. हो की नाही?
हो, नक्कीच. खूप चांगला विचार आहे अबोली, खूप चांगला विचार आहे.
हां,
आपण कदाचित काकांना आणि माधव सरांना सांगू शकतो.
हो, माधव सरांना पण सामील करूयात. हो हो, काहीच हरकत नाही.
हो हो, ह्यामध्ये खरंच, कारण त्यांचा उल्लेख व्हायलाच पाहिजे.
हो हो, आणि सगळ्यांपर्यंत पोहोचूया आपण त्या.
म्हणजे त्याही म्हणतात ना, खरंच खरंच, म्हणजे जरी त्याला म्हणतात ना एक पारितोषिक नसली मिळाली तरी सुद्धा त्या तितक्याच दर्जेदार, तितक्याच उत्कृष्ट अशा कथा आहेत.
अगदी बरोबर, बरोबर.
खूप चांगला विचार आहे, नक्की करूया.
हो
तर रसिको, आमच्या या पुढच्या भागाची नक्की आतुरतेने वाट पाहाल अशी आम्हाला खात्री आहे.
हो, अगदी बरोबर.
काय अबोली, हो की नाही?
आणि ह्या अलक ऐकण्यासाठी तरी आमच्या KALAAVAIBHAV यूट्यूबवर या, ऐका आणि भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
हो, नक्की नक्की विसरू नका. कृपया सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना देखील सांगा.
<laughs> हो, म्हणजे आजचा तरी हा व्हिडिओ आम्ही खूप सहजरीतीने फक्त तुमच्यापर्यंत अलक पोचावं एवढ्यासाठीच केलेला आहे.
तुमचे पुन्हा एकदा आम्ही आभारी आहोत.
यात काही चुका झाल्या असतील तर खरोखर क्षमस्व.
हो.
धन्यवाद.
आणि आज निरोप घेऊया आपल्या रसिकांचा.
हां, हो हो हो.
धन्यवाद रसिक.